मी शूटसाठी तयार आहे, पण आमचा पाऊस अजून प्रचंड प्रमाणात पडतोय, तो काही कमी व्हायचं नावच नाही घेत आहे. त्यामुळे आम्ही काही शूट पण नाही करू शकत ना. एवढ्या भर पावसात तर नाही शूट करू शकत, म्हणून साठी पाऊस जायची वाट बघतोय आम्ही.
बांधावर नव तिथं काय गोल गोल.
सुल इकडं बा. सुल इकडं बा. मी करीन, पकड तिची पटकन, पावसात आहे मी.
तिथं काय करणार
बसून. चांगला आलाय काय पण? व्यवस्थित दिसतोय काय चेहरा?
ते घे ना, बघ, घे ना.
दाखव. परत करू मग, परत करू मग.
कशी मान
ओके.
फोटोत मान.
झालं खाली. मी शूटसाठी मामाकडे आले होते, पण मामाकडे म्हणजे आमच्याच गावामध्ये आहे मामाचं घर. पण आज काही पाऊस काय ऐकत नव्हता, तरी पण आम्ही पावसात शूट केलं, कारण की एवढी तयार होऊन परत मूड ऑफ करून घेण्यापेक्षा शूट केलेलं बरं, म्हणून आता आम्ही फोटोज वगैरे काढून घेतलेले आणि आता जातो, बस झालं, जास्त नाही फोटो काढत, कारण की पाऊस भरपूर आहे, चालूच आहे कंटिन्यू. हा तो जरा तिकडे आम्ही शूटला गेलो होतो, दोन तीन फोटो तिकडे पण क्लिक केले. आमचे फोटो काढून झाले आणि हा पाऊस गेला. म्हणजे पाऊस पण किती कुचका होता ना, आम्हाला नीट फोटो पण काढू दिला नाही. हा चला, उद्या परत येणार, उद्या अजून एक शूट करणार.